मराठा विरुद्ध ओबीसी, हिंदू विरुद्ध मुस्लिम अशा, आणि या ठिकाणी उद्योगधंदे देखील बंद पाडले. देशाला 20 वर्ष पाठी घेऊन गेले. स्वतःला विकास पुरुष म्हणवतात, परंतु आज देशामध्ये मंदीची लाट आहे. गरिबी आणि महागाईमुळे या ठिकाणी जनता त्रासलेली आहे. आणि म्हणूनच आज आया बहिणी मोदीला शिव्या देताना आम्ही ठाई ठाई ऐकत असतो, रस्त्यावरती असेल, रिक्षामध्ये असेल, गाड्यामध्ये असेल, बायका बोलायला लागल्या की मोदीला प्रचंड शिव्या देतात, कारण या मोदीने देशाचं वाटोळं केलं असं त्या म्हणतात. या मोदीला घरी बसवण्यासाठी जनतेने निर्धार केलेला आहे. दुसरा एक विषय त्यांनी आणलेला होता तो म्हणजे भ्रष्टाचार मुक्त भारताचा. आम्ही जर आलो तर नहीं खाऊंगा और नहीं खाने दूंगा असं घोषणा देत मोदी आले, परंतु आपण बघितलं की ज्यांनी भ्रष्टाचार केला त्या सर्वांना सीडी आणि ईडीची भीती दाखवून त्यांना स्वतःच्या पक्षामध्ये घेतलं. ज्यांनी भ्रष्टाचार केला त्यांना मंत्रिपद दिली. अजित पवारांना 70,000 कोटीचा घोटाळा केला म्हणून सभेमध्ये शिव्या देतात, परंतु तिथे मुख्यमंत्रीपद, उपमुख्यमंत्रीपद देऊन त्यांचा गौरव करतात. यांना भ्रष्टाचार नष्ट करायचा नाही आहे. हे स्वतःच एवढे खादाड आहेत, त्यांना थोडे थोडके पैसे पुरत नाहीत. म्हणून इलेक्ट्रॉल बॉन्ड्सचा सर्वात मोठा घोटाळा जो आता बाहेर आलेला आहे, 16,500 कोटीचे पैसे मोदींनी त्या ठिकाणी घेतलेले आहेत. बंधू भगिनींनो, एकच गोष्ट बोलणार आहे आणि मी आपली रजा घेणार आहे, कारण वेळ संपत आलेला आहे. मध्यंतरी रामजन्मभूमीच्या ठिकाणी यांनी राम मंदिर बांधलं. राम हा या देशातला सर्व भाविकांचा एक प्रिय देव आहे आणि म्हणून सर्व जे भक्तगण होते देशामधल्या सर्व भक्तांना ह्या रामजन्मभूमीच्या जे काही त्यांनी त्या ठिकाणी मंदिर बांधलं, त्याचा जो काही सोहळा केला त्याच्यामध्ये यांनी आवाहन केलं. पण लक्षात घ्या की या देशामधली जनता रामाची पूजक जी आहे तिला राम यासाठी आवडतो की राम एकवचनी आहे, राम एक बाणी आहे असं आम्ही म्हणतो. परंतु हे लोक एकवचनी तर सोडा, एवढे थापेबाज लोक आहेत, एवढं खोटं बोलतात. देशाच्या जनतेला 15 लाख तुमच्या खात्यामध्ये आणून देऊ असं सांगून त्यांची मतं ज्यांनी घेतली त्यांनी निवडणुकीनंतर सांगितलं की 15 लाख खरे खरे देणार नव्हतो, आम्ही थाप मारली. निवडणुकीमध्ये थापा मारायच्याच असतात.
आपल्या संस्कृतीमध्ये शब्दाला मोठा किंमत आहे. जो शब्द आपण देतो तो शब्द आपण जर पाळला तर तो मनुष्य आपण खूप मोठा मानतो. परंतु हा देशाचा पंतप्रधान हजारो करोडो लोकांशी खोटं बोलत आहे आणि सतत खोटं बोलत आहे. पैसे देण्याच्या बाबतीमध्ये त्यांनी आपल्याला खोटेपणा केला. दुसऱ्या अनेक थापा या ठिकाणी त्यांनी मारल्या. जसं आपण बघितलं की भ्रष्टाचार नष्ट करायचा म्हटला, परंतु प्रत्यक्षामध्ये या ठिकाणी भ्रष्टाचार यांनी वाढवला. ओबीसींना सांगितलं की जनगणना आम्ही करू, जातनिहाय जनगणना करू, परंतु नंतर सुप्रीम कोर्टात सांगितलं की आम्ही करू शकत नाही. मतं मागताना ते आपल्याला अनेक आश्वासनं देतात, परंतु प्रत्यक्षामध्ये मात्र हे लोक अत्यंत खोटारडे आहेत. यांच्या शब्दाला काहीही किंमत नाही. या लोकांना पराभूत करण्याचा निर्णय देशाच्या जनतेने केलेला आहे. बीडमधल्या जनतेने पण हा निर्धार या ठिकाणी केलेला आहे आणि म्हणून या ठिकाणी भाजपला पराभूत करून वंचित बहुजन आघाडीचे मराठवाड्याचे आमचे पदाधिकारी अशोकभाऊ हिंगे या ठिकाणच्या गरीब मराठा आंदोलनाचे एक आंदोलक, अनेक गेल्या वर्षांपासून असलेले आंदोलक, चळवळीचे कार्यकर्ते अशोकभाऊ हिंगे यांना प्रचंड बहुमताने आपण या ठिकाणी विजयी करावं असं आवाहन मी या ठिकाणी आपल्याला करते आणि मी आपली रजा घेते. जय भीम.
ताई, तुमच्या नेतृत्वामध्ये आम्ही असा शब्द घेतो की वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला प्रचंड मतानं निवडून देऊ. वंचित बहुजन आघाडीचा दोन्ही हात वर झाले पाहिजे. वंचित बहुजन आघाडीचा आदरणीय Balasaheb ambeskar आप आगे बढ़ो, आदरणीय Balasaheb ambeskar आप आगे बढ़ो. आता दिसले पाहिजे दोन्ही पण.